रुपये आमचं गेलं. ऑल इंडिया करायला गेलेलो. म्हणजे काल दिवस आमचा पूर्ण ईश्वरपूरमध्ये हेलपाट भरपूर झालं. पॉलिश मारलेलं केमिकल कुठलं कामेरी जवळच आहे बघा. तर नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता काय आहे की जरा आजचा ब्लॉग पडायला जरा विलंब झाला. काय विषय झाला की काल दिवस आमचा पूर्ण ईश्वरपूरमध्ये जरा पर्टिक्युलर म्हणा किंवा हायपोथिकेशनचं लेटर असतं, म्हणजे आपण ज्याला पॉलिसी म्हणतो, त्यासाठी थोडा वेळ गेला आणि जरा हेल्पट भरपूर झालं. <laughs> त्यामुळं काय गाडीचं कामाला काय मुहूर्तच लागलं नाही. बरं, आता काय विषय आहे, आज तर काय की बाहेरचे बघा, हे जी काय म्हणायचं त्याला, रेडियम काढलेलं आहे, त्याचं हे सगळं खरडून घेणार आहे. जसं तिकडलं काढलंय तसंच इकडलं काढायचं आहे. दरम्यान आता तुम्ही म्हणताय ही जी पॉलिश मारलेलं केमिकल कुठलं, हे क्लीन झालेलं आहे. तर आता काय हे मित्राचंच होतं, ती कामेरी जवळच आहे बघा. आता हे कुठलं केमिकल आहे काय आहे, कधीतरी गेलो कामेरीला तर नक्कीच सांगतो. कारण की कसा विषय आहे, कुठलं तर मी सांगायचं आणि तुम्ही घेणार आणि परत ते नाही रिझल्ट आला तर अवघड व्हायचं. त्यामुळं जातो एक दिवशी खास जातो, म्हणजे गाडी घेऊन जाणार काहीतरी कामानिमित्त, आणि कुठलं केमिकल आहे काय आहे हे नक्कीच तुम्हाला रिप्लाय देतो आणि प्रतिसाद चांगला देतो. कारण की खरंच वॉशिंग होतंय चांगलं. हे बघा की फक्त जरा मेहनत करायला लागते. एक दोन दिवसाचा अवधी दिल्यानंतर ही गाडी कशी आता खट्ट दिसायला लागली आतनं. ह्या शिटा आणि ही वरला टप. आता ही तर काम आता नियोजन लावणार आहे दिवसभर, आणि हे आपलं जे मटेरियल आणलंय ही ते आता सुराला लागतो. आता काय आहे, लय जण म्हणतात कितीला गाडी घेतली किंवा व्यवहार कितीला झाला, काय झाला. तर 2000 सांगण्यापेक्षा मी सांगतो सोडा. MH 14 CW 7275, 2017 model ending, 2017 ending आहे, म्हणजे 18 स्टार्ट. तर आम्हाला हे व्यवहार बसला बघा 9,50,000 रुपयाला. बरं, तो व्यवहार सगळा कसा झाला, त्यात इन्शुरन्स होता, टॅक्स भरलेला 3-4 महिन्याचा, हे सगळं मिळून आम्हाला 9,50,000 रुपयाला पडलं. तशी गाडी बाकीची म्हणते ती की गाडी महाग लागली, तर असं काही नाही. कारण की ह्यात बघा सिस्टीम जोरात आहे, म्हणजे TV आहे, साऊंड सिस्टीम पण चांगली आहे, आणि बाकीचं सगळं जुन्या मालकाने आम्हाला सगळं रेडीमेड दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला आणून गाडी कुठलाही खर्च नाही. फक्त आता ही किरकोळ पॉलिश टचअप ही कसं आपल्या शौकसाठी करायला लागतं, स्वच्छता म्हणा. आता जी का आमची जी कामं चालू आहे ती ते आपल्या शौकसाठी चालू आहे ती, वैयक्तिक असं पैसे घालून म्हणजे फक्त आणि फक्त टायर पण आहे ती पुढली 40-50% आहे ती, ती पण टायर आता टाकायची आहे ती. आता कुठल्या कंपनीची टाकायची, काय टाकायची, हे जर का तुम्ही वापरत असशील टेम्पो ट्रॅव्हलर आणि मायलेज कशाला जास्त आहे. आता कसं आहे, हे कमर्शियल थ्रू बघायला गेलं तर रनिंग चांगलं झालं झालं पाहिजे का टायरांचं. म्हणजे समजा टायरांची लाईफ किती 30,000 40,000 असेल किंवा 50,000 असेल तर ती लाईफ चांगली झाली पाहिजे आणि टायरं टिकली पाहिजे, असं एखादी कंपनीचे नाव सुचवा. त्यावर आम्ही जरा वाईज फोकस करून नक्कीच, कारण की बारक्या गाड्या म्हणलं की <laughs> बारकी गाडी म्हणलं की आम्ही मोठ्या गाड्यांचा आम्हाला अंदाज आहे हो, पण हिचं कसं माहिती आहे का, ही LCV मध्ये मोडते, त्यामुळे पहिल्यांदाच धाडस केलंय असा विषय आहे. बरं ते झालं. आता काय आहे, 9.5 लाखाला टोटली गाडी आम्हाला घरा म्हणजे आम्हाला गाडी चालू करण्यापर्यंत 9.5 लाख रुपये आमचं गेलं. आणि वरनं एक टायर म्हणा किंवा पूजन होईपर्यंत म्हणजे पहिलं भाडं महाराष्ट्रावर एक वरला एक 20-1 हजार रुपये खर्च आहे. बरं मी आता कसं काय सिस्टीम केलेली, मी ऑल इंडिया करायला गेलेलो, म्हणजे काल जरा एजंटकडे गेलो आणि विचारलं की बाबा ऑल इंडियाला खर्च किती, तर ते काय म्हणले सरासरी जरा टीपीच्या अगेन्स्ट खर्च भरपूर जाईन, अमाऊंट जास्त लागणार, त्यामुळे सध्या तरी टीपी काढूनच, म्हणजे जिल्हा वाईज टीपी असतो याला, टीपी काढूनच गाडी चालवायची. म्हणजे काय आहे, आता आउटस्टेशन भरपूर माझ्या डोक्यात आहे, म्हणजे out of state जेवढे आउटस्टेशन आहे ती मग किती का किलोमीटर असेना तर ती माझ्या फोकस चांगलंच आहे. आणि लोकलची तर भाडी आपण करणारच आहे, कारण की <laughs> नवीन कंटेंट म्हणा किंवा जी पब्लिक फॅमिली ट्रिप म्हणा किंवा मित्रमंडळ असू दे, इकडे कोकण दौरा असू दे, इकडं अनेक जेवढे देवस्थळ आहे ती किंवा एखादा लग्न समारंभ असू दे, पिकनिक ट्रिप असू दे, हे सगळ्या हर प्रकारचे म्हणजे फिराय जायचं जेवढे जेवढे स्पॉट आहे ती तिथं आपण भाडी ही स्वीकारली जाणार आहे ती. आता तुम्ही म्हणताय की नंबर, तर जरा वाईज थांबा, मी नंबर डिस्प्लेला देणारच आहे, कारण की आत्ता नंबर दिला तर लय मोठं ती कसं होतंय, अजून आपली लक्ष्मी अजून पुजायची आहे आणि पुजल्यानंतरच की काहीतरी रीतिरिवाज असते ती पहिल्या माणसाने जे आखून ठेवलेलं असते त्याच्या मागली पण कारणं भरपूर असतात, त्यामुळे त्या रीतिरिवाजानुसारच आपल्याला जायचं आहे. दरम्यान आता आज तारीख किती आहे, आज 19 तारीख आहे, तर उद्या 20 21 म्हणजे अजून 2 दिवसात ही सगळं काम करून घेणार. 22 तारखेला पूजन आणि घड द्याव बसलं ती म्हणजे नवरात्री चालू होत्या, नवरात्री चालू झाल्यापासूनच आपलं दुसऱ्या दिवशीपासून रुटीन चालू होणार. तर बघू आता कसं आहे, अजून भरपूर अशा गोष्टी आहेत त्या आपण नंतर चर्चा करूया. दरम्यान आज ह्यो व्हिडिओ काय आहे की किती मिनिटात झाला बघूया जरा. जवळजवळ 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ झाला. गाडी कशी घेतली की आणि केमिकल संदर्भात किंवा जी काय माझ्याकडनं तुम्हाला उत्तर हवी पाहिजे होती ती मी प्रत्येकाला रिप्लाय देऊ शकत नाही, कारण की कंटेंटच आपला असा व्हायला लागलाय की बा माणसांचं भरपूर प्रेम मिळायला लागलंय. त्यामुळं अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर सांगा, मी नक्कीच व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगतो. आणि लय म्हणते ती की इंटेरियर वगैरे ही ती लाईटी वगैरे, तर काय आपल्याला जास्त ओव्हर काही करायचं नाही, काही कालांतरानं आपल्याला त्याच गोष्टीचा त्रास होतो. आता ही कंपनीनं फिटेड दिलंय म्हणजे ह्याला काय तर त्यांचं काय तर इंजिनिअरिंग असतंय ना प्रत्येक गोष्टीला, उगाच आपण करायचं त्यानं काय होतं तुम्हाला सांगतो. आता तर आपली ही नॉन AC गाडी आहे, AC नाही, नॉन AC गाडी आहे. नॉन AC गाड्यांचा विषय कसा आहे की आपण इकडे कोकण ट्रिपला गेलो तर ऑलरेडी तिथं गरमी भरपूर असते. तर जी इंटेरियर आपण करतो ते जर का चांगल्या क्वालिटीचं असेल आणि AC गाडी असेल तर ठीक आहे, पण नॉन AC गाडीमध्ये हिटिंग होऊन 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 भरपूर असे प्रॉब्लेम होतात. म्हणजे माणसाचं टेम्परेचर आधीच शरीरात हिट असती, त्यात बाहेरनं उष्णता आणि वरणं आणि ह्या त्या जे आपण कापड वापरतो तिची सुद्धा उष्णता निर्माण होऊन ती दम घुसमाटल्यागत होतं. मग ती प्रवासादरम्यान काय होतं की उचमळणे, त्रास होणे, उलटीचा, म्हणजे हसत खेळत वारं जेवढं खेळतं असेल तेवढं कुठल्याही ट्रिपला चांगलं. म्हणजे तुम्ही म्हणशाल की आता हे ACच्या गाड्यांच्या बद्दल काय बोलायला लागला, तर तसं काही नाही. मी फक्त नॉन ACचं तुम्हाला साधं इंटेरियर, AC गाडी असेल, इंटेरियर क्लास असेल, काहीच प्रॉब्लेम नाही. नॉन AC गाड्यामध्ये म्हणजे जेणेकरून टेम्परेचर मेंटेन झालं पाहिजे ह्या हिशोबानं मी सगळं तयार करायला लागलोय. आता आज तर पडदं लावून घेणार, आतलं बऱ्यापैकी खायला पोचा बिचा मारणार, पोचा आज काही मारायचं नाही, स्वच्छता. तर ती ज्यावेळेस पूजनाला जायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी सगळी गाडी तयार करून घेणार, फायनल लुक तुम्हाला सगळ्यांनाच दाखवणार. आता जरा वाईज किरकोळ टचअप आहे त्याच्या सुरुवात लागतो, आधी ही काढून घेतो. आणि आता जरा मागल्या व्हिडिओत बोललेलोच की पुढचा व्हिडिओ टचअपचा होता, पण काय झालं की काल दिवस गेला पूर्ण कामात, त्यामुळं व्हिडिओ काढायला म्हणजे कामच काय नाही हो, उगाच ती धावपळीमुळं काय सवड गावली नाही व्हिडिओ शूट करायला. तर अजून काही त्रुटी असतील तर नक्कीच सांगा, मी तुमच्या शंकांचं निरसन करतो. आणि खरंच मनापासून आभार आहे. आता जो नेक्स्ट ब्लॉग बनवणार आहे त्याच्यावर मात्र फोकस करतो, कारण की दिवस खूपच कमी आहे. ते 2-3 दिवसात गाडी तयार झाली पाहिजे आपल्याला, म्हणजे आजचा धरून तिसरा दिवस आहे. तर आज सगळं घासून बिसून घेऊन उद्या कलर मारून त्याच्यावर परत कोटिंग, परत पॉलिश, ह्या सगळ्या गोष्टी येणार आहेत त्या. आता डॅशबोर्ड पॉलिश कसं मारायचं किंवा कसं मारायचं नाही सांगत, फक्त मारायचं ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आता हे कसं <clears throat> ह्याचा कसा कसा वापर आहे ह्याचा व्हायचं कसं आहे, आपले भाऊ बांधव जे व्यवसाय करतात, मिस्त्री काम असू दे, तर हे मी तुम्हाला फक्त काम केलेलं दाखवतो, कसं केलं काय केलं ही दाखवणं म्हणजे ते बरोबर दिसत नाही.
कारण की मनारी आमच्या पोटा पाय आणायला लागलाय का, असा पण विषय होतो या. त्यामुळे निगेटिव्ह कमेंट्स आपण कधी घेतलेले नाही त्या आणि घेणार पण नाही. त्यामुळे जेवढं प्रेम घावल तेवढं चांगलं आहे. तर लय काय लांबट लावत नाही, व्हिडिओ लय भरपूर जायला लागलाय. तर आता चालू करूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये टचअपचा. आणि हे ह्याला कुठलं केमिकल वापरलंय, काय वापरलंय, तर हाच केमिकल वापरलंय. तर ही जी आहे हे मिक्सिंग केलेलं आहे. तर हे जे काय आवश्यक तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळायला लागला, हे नक्कीच केमिकल कुठलं आहे काय आहे हे सांगतो आणि थांबतो इथेच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये टचअप पॉलिशच्या ब्लॉगमध्ये. तर राम राम घेतो, धन्यवाद. अय या इकडे आला सा आव यो आमचा आला बघा सवंगडी. या या. हा हा.
मोठा पॅन्ट घालते, तू छोटा पॅन्ट घालते.
चालतंय की. माझी पॅन्ट छोटी, हे बरमुडा आहे. दरवाजा का एवढा निम्म्यात ठेवलायस? दरवाजा वड, आत वड, पडचेल. तसं नाही ग बाळा, हे असं वाढायचा असतो. येस, बसा येतो तुम्ही.
इथं.
हो, मी काम करू का? चालू करू का?
नाही.
करतो की.
बसा शांत आणि.
शांतवाणी कुठं बसू बा, काम आहे. बघ पत्रा लागतो. हे आता बाहेर जाऊन मी करणार नाही. नाही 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 नाही, सॉरी.